सांगलीतील काँग्रेसच्या बंडखोर नेत्या श्रीमती जयश्री पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय झालाय. त्या बुधवारी मुंबईत भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करतील. नेमकी बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सांगलीच्या राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी होताना दिसत असून मोठे पक्षप्रवेश होत आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या नातसून तथा माजी मंत्री दिवंगत मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय आज जाहीर केला. बुधवारी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत यांचा प्रवेश होईल. दरम्यान पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सकाळी विजय बंगल्यावर जयश्री पाटील यांची भेट घेतली. त्याआधी रविवारी रात्री उशिरापर्यंत मदनभाऊ गटाशी भाजप नेत्यांची चर्चा सुरू होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जयश्री पाटील यांची मोबाईलवरून चर्चा झाली. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. विधानसभा निवडणुकीत बंडखोरी केल्यानंतर काँग्रेसनं त्यांना निलंबित केलं होतं. त्यानंतर आम्हाला कोणत्या तरी पक्षात जाणं गरजेचं होतं. कार्यकर्त्यांची भावना राष्ट्रीय पक्षात जावं अशाच होत्या. त्या मताचा आदर करत कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी आपण भाजप प्रवेशाचा निर्णय घेतल्याचं श्रीमती पाटील यांनी यावेळी सांगितलं आहे. फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा शब्द दिलाय. त्यांचं नेतृत्व आश्वासक वाटत असल्याचंही जयश्री पाटील यांनी म्हटलं आहे. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, वसंतदादा पाटील यांनी सामान्य माणसाच्या हिताचं राजकारण केलं. तळातील माणसाच्या विकासासाठी ते काम करायचे. त्यांचे नेचर हे भाजपच्या नेचरशी मिळतं जुळतं आहे. त्यामुळं वसंतदादा घराण्यातील जयश्री पाटील भाजपमध्ये चांगलं काम करू शकतील. दरम्यान वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या जयश्री पाटील या पहिल्या व्यक्ती ठरल्या आहेत. याआधी माजी मंत्री प्रतीक पाटील यांच्या भाजप प्रवेशाबाबत वावड्या उठल्या होत्या. अलीकडे खासदार विशाल पाटील यांना देखील सतत भाजपसोबत येण्याचं आवाहन दिलं जात आहे. त्याआधी वसंतदादांचे पुतणे विष्णुअण्णा पाटील यांनी राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर काँग्रेसचा राजीनामा दिला होता. त्यावेळी मदन पाटील हेही राष्ट्रवादीत गेले होते. पुढं 2004मध्ये विधानसभा निवडणुकीत त्यांनी आघाडीविरोधात बंड केलं. ते अपक्ष निवडणूक जिंकले आणि त्यानंतर त्यांनी काँग्रेसचे सहयोगी सदस्यत्व स्वीकारलं आणि ते पुढं कॅबिनेट मंत्रीही झाले. पण 2015-16ला त्यांच्या निधनानंतर जयश्री पाटील यांनी त्यांच्या गटाचं नेतृत्व स्वीकारलं. गेल्या विधानसभा निवडणुकीत त्या अपक्ष लढल्या होत्या. त्यामुळे काँग्रेसनं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली होती. आता त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत असल्याची अधिकृत घोषणा केली. ही घोषणा काँग्रेससह अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसाठी धोक्याची घंटा मानली जाते. तर जयश्री पाटील यांच्या भाजप प्रवेशानं आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना अधिक बळ मिळणार आहे.